अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात 16 जानेवारीला अकोट पोलिसांनी पेट्रोलिंग करताना संशयास्पदरित्या फिरणाऱ्या 2 आरोपींना अटक केली होती. अजय देठे आणि प्रफुल्ल चव्हाण अशा 2 आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पोलिसांनी 2 देशी कट्ट्यांसह 9 जिवंत काडतूस जप्त केले आहे. चौकशी दरम्यान आरोपीचे थेट लॉरेन्स बिश्नोई आंतरराष्ट्रीय यांचे संबंध असल्याचे समोर आल्याने अकोला पोलीस कसून चौकशी करीत आहेत. पोलीस अधीक्षक बच्चन_सिंह यांनी पत्रकार परिषद घेत या प्रकरणाची संपूर्ण माहिती दिली.
अकोला जिल्ह्यातील अकोट पोलिसांनी लॉरेन्स बिश्नोई गँगशी संबंध असलेल्या एका आरोपीला पुण्यातल्या वारजे भागातील भालेकर वस्तीतून अटक केली. शुभम रामेश्वर लोणकर असे आरोपीचे नाव आहे. तो मूळचा अकोट तालुक्यातल्या नेव्होरी गावाचा रहिवासी आहे. त्याचा कुख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई आणि त्याचा भाऊ अनमोल बिश्नोई यांच्याशी संपर्क आणि संबंध असल्याचा पोलीस तपासात समोर आलंय. त्याला या दोघांचे आंतरराष्ट्रीय कॉल आल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली.
दोन आरोपी, त्यांचं नाव प्रफुल्ल विनायक चव्हाण, वय 25, राहणार अडगाव बुद्रुक, तेल्हारा. दुसरे आरोपी अजय कोलाराम थेटे, वय 27, राहणार अकोट. या दोघांचा रोल निष्पन्न झाला होता आणि अकॉर्डिंगली गुन्ह्यामध्ये त्यांची अटक करण्यात आली होती. पुढची तपासामध्ये असं दिसून आला की एक अननोन आरोपी यांनी वेपन एक पाच त्या आरोपीला एक आणखी आरोपी शुभम रामेश्वर लोणकर, वय 25, राहणार वारजे, पुणे यांनी डायरेक्ट केला होता की या ठिकाणी तुम्ही जाऊन या लोकांना भेटा आणि हे पार्सल डिलिव्हरी करा. शुभम लोणकर बद्दल तपास करताना पोलिसांची टीम वेगवेगळ्या ठिकाणी गेली आणि सेफ्टी एक होते. त्याची स्क्रुटनी केल्यानंतर असं लक्षात आला की आरोपी शुभम लोणकर यांनी गँगस्टर दोन वेळी व्हिडिओ कॉल्स केलेले आहेत. ते व्हिडिओ कॉल अंदाजे डिसेंबर 2022 तसेच डिसेंबर 2023. अतिरिक्त आरोपी शुभम लोणकरला इंटरनॅशनल नंबर्सवरून कॉल पण आलेले आहे. यामध्ये एक कॉल तथाकथित अनमोल बिश्नोई नंबर से और दूसरा एक दुबई के नंबर से प्राप्त हुए. इस जानकारी के आधार पे आगे की तपास अकोट पुलिस और एलसीबी की तरफ से किया जा रहा है. तांत्रिक तपासणी, और इतर तपासणी.
16 जानेवारीला अकोट पोलिसांनी गस्ती दरम्यान संशयास्पदरित्या फिरणाऱ्या 2 आरोपींना अटक केली होती. अजय देठे आणि प्रफुल्ल चव्हाण अशी या 2 आरोपींचे नाव होते. त्यांच्याकडून पोलिसांनी 2 देशी कट्ट्यासह 9 जिवंत काडतूस जप्त केली. त्यांच्या चौकशी दरम्यान हत्यार पुरवठ्याचा मास्टरमाइंड असलेल्या शुभम लोणकरचं नाव समोर आलं. सध्या आरोपी शुभम लोणकर हा पोलीस कोठडीत आहे. दरम्यान अकोल्यातील आरोपीचे थेट लॉरेन्स बिश्नोई आंतरराष्ट्रीय यांचे संबंध असल्यास समोर आल्याने पोलीस दलात मोठी खळबळ उडाली. आज अकोल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी पत्रकार परिषद घेत या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली.
जानेवारीला अकोट येथे 2 फायर आर्म्स तसेच 9 राऊंड्स जप्त करण्यात आले होते. या तपासात सुरुवातीला 2 आरोपी हे अटक करण्यात आले आणि त्याच्यानंतर पुढची तपासमध्ये असा दिसून आला की पुण्याचा एक आरोपी यांनी ते सगळं ऑपरेशन गाईड केला होता आणि एक मिडलमॅन मार्फत अकोटला डिलिव्हरी देण्यात आली होती. पुण्याच्या आरोपीला 29 जानेवारीला ताब्यात घेण्यात आला होता. याची पुढची तांत्रिक तपासणीमध्ये असा दिसून आला की ह्या आरोपींनी तथाकथित लॉरेन्स बिश्नोईसोबत 2 वेळी व्हिडिओ कॉल केलेले आहे. तसेच याचा तथाकथित भाऊ अनमोल बिश्नोईसोबत पण एक ऑडिओ कॉल तसेच एक आणखी इंटरनॅशनल नंबरवरून ऑडिओ कॉल्स आहे. पुढची तपास अकोट सिटी तसेच LC मार्फत होत आहे आणि आम्ही सर्व रीतीने सर्व अँगलने तपास पुढची करत आहेत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये नक्की समजणार आहे की काय उद्देश होता.
सर, आतापर्यंत किती लोक
3 अट.
शुभम आणि त्याच्या इतर 2 साथीदारांचा बिश्नोई गँगच्या इतर कोणत्या गुन्ह्यात समावेश आहे का याचा तपास अकोला पोलीस करत आहेत.